शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन आदिवासी यांच्या विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय मार्क्सवादी किसान सभेच्या वतीनं चांदवड देवळा राज्यमार्गावरील खेलदरी टोलनाक्याजवळील चौफुलीवर 2 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे चांदवड, सोग्रस, मालसाणे रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. भाजप नेतृत्वाखालील केंद्र व राज्य सरकारच्या जनविरोधी धोरणांचा विरोध करण्यासाठी नाशिक जिल्हा किसान सभेच्या वतीनं देशव्यापी हरताळ आंदोलन पुकारण्यात आलं होतं. या आंदोलनास पाठिंबा दर्शवण्यासाठी किसान सभेचे चांदवड तालुकाध्यक्ष डॉक्टर हनुमंत गुंजाळ, तालुका सेक्रेटरी तुकाराम गायकवाड, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड भास्करराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 1000 शेतकरी शेतमजुरांनी खेलदरी टोल नाक्याजवळील चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केलं. आंदोलकांसमोर कॉम्रेड हनुमंत गुंजाळ, कॉम्रेड भास्करराव शिंदे यांनी मोदी सरकारच्या भूमिकेवर टीका करून मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी तहसीलदार मनोज देशमुख यांनी शेतकरी शेतमजुरांच्या स्थानिक मागण्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. वरिष्ठ स्तरावरील मागण्यांसाठी कारवाईचे आदेश दिले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलं. निवेदनात कामगार कायद्यातील कामगार विरोधी आणि मालक धार्जिणे धोरण रद्द करावे, सध्याच्या कामगार कायद्याची अंमलबजावणी करावी, 10 एकरापर्यंतची वनजमीन 7/12 उताराला कसणाऱ्यांच्या नावे करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.